मित्रांनो, आज चांदी विषयी मी बोलणार आहे. शिवाय मी विकलेला एक शेअर मी परत आज घेतला आहे. तो आज परत खालच्या लेव्हलला आलेला आहे. हे मी तुमच्या अभ्यासाकरिता टाकत आहे. ही कोणत्याही शेअर विषयी रेकमेंडेशन नाही. काल चायना ने जर्मनीचे एक शिप हे लेझरने नष्ट केले. लगेच सर्व जगामध्ये बोंबाबोंब चालू झाली की आता तिसरं महायुद्ध चालू झालं. जागतिक महायुद्ध चालू झालं. अर्थात बोंबाबोंब करणारे हे चॅनल हे सर्व फालतू चॅनलच होते. त्यांची बोंबाबोंब फारशी कोणी लक्षातही घेत नाही. या संदर्भामध्ये हे लक्षात घेतले पाहिजे की जर्मनी एक नाटो कंट्री आहे. म्हणजे कुठल्याही देशाने नाटो कंट्री च्या देशांवरती हल्ला केल्यास तो सर्व नाटो सहभागी कंट्री वरती हल्ला केल्याचा इफेक्ट होतो. परंतु तरीही जर्मनीने कुठेही कुरबुर, कुरकुर केली नाही. आणि एक तर नुकसान हे त्यातल्या त्यात फारच छोटे होते. शिवाय जर्मनी बऱ्यापैकी हा चायनावर अवलंबून आहे. शिवाय जर्मनीला भीती आहेच की परत जर का चायनाने लेझर वापरून त्यांच्या देशावर हल्ला केला किंवा इतर हल्ला केला तर नुकसान फार मोठे होईल. त्यामुळे जर्मनीने हा विषय पुढे न नेता सोडून दिला. मित्रांनो, यामध्ये असं लक्षात घेतलं पाहिजे की ही लेझर टेक्नॉलॉजी फारच कमी देशांकडे उपलब्ध आहे. त्यामध्ये भारत सामील आहे. ही आपल्याला गौरवाची गोष्ट आहे. दुसरे म्हणजे काल ट्रम्प बाबाने नऊ तारखेला कित्येक देशांवर वेगवेगळे टॅरिफ लावले. त्यात सुदैवाने किंवा दुर्दैवाने भारताचा समावेश नाही. सुदैवाने म्हणजे आपले बोलणे अजून चालू आहे हा त्याचा अर्थ झाला. दुर्दैवाने म्हणजे अजून मोठा टॅरिफ लागण्याची शक्यता यामध्ये उद्भवू शकते. अर्थात आपण आता अमेरिकेला भीक घालत नाही ही गोष्ट वेगळी. इकडे आपले संरक्षण मंत्री माननीय राजेंद्रनाथजी चीनच्या लष्करी अधिकाऱ्यांना भेटलेले होते व त्यांनी भारत व चीन यामध्ये कायमची रेषा ओढावी असे सांगितले. पण त्यास चीनच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट नकार दिला. त्यावर माननीय राजेंद्रजी म्हणाले की तुम्हाला अशी रेषा ओढता येत नसेल तर आम्ही ती रेषा ओढतो. परत आल्यावर श्री राजेंद्रनाथजींनी जी काही रेषा ओढलेली आहे ते बघून सारे जग थक्क झालेले आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की चीन ही भारताची सीमा सामायिक करतच नाही. भारत हा तिबेट व म्यानमार यांच्याशी सीमा सामायिक करतो. त्यामुळे भारताने तिबेटचा प्रश्न जागतिक करून सोडलेला आहे. वरील सर्व विवेचन करण्याचे कारण म्हणजे यामुळे चांदीचा रेट हा वाढत चाललेला आहे. याचे कारण आता चांदीला महत्त्व येणार आहे. चांदी हा धातू खाणीतून जेवढ्या प्रमाणात काढायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात तो काढला जात नाही. त्यामुळे त्याची स्कॅरसिटी निर्माण होते. ही स्कॅरसिटी डिमांडला भरून काढते ती रिसायकल चांदीमुळे. परंतु रिसायकलमध्ये चांदी एवढी अस्तित्वात नाही की जेवढी डिमांड पूर्ण करू शकेल. आतापर्यंत हे प्रमाण कसंबसं पुरलेलं आहे. यापुढे मात्र अशी सुतराम शक्यता नाही. त्यामुळे चांदीचे रेट वाढत जाण्याचीही दाट शक्यता निर्माण झालेली आहे. मित्रांनो, येत्या काही महिन्यातच चांदीचे रेट सव्वा लाखापर्यंत जर गेले तर आश्चर्य वाटायला नको. याचा अर्थ तुम्ही आजच्या भावाला चांदी विकत घ्या असे होत नाही. तुम्हाला चांदी विकत घ्यायची असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला मसलत करूनच तुमच्या रिस्कवरती तुम्ही चांदी विकत घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.